तर आताची सर्वात मोठी बातमी आहे, महाराष्ट्र स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक 2025 मध्ये मतमोजणी सुरू असून काही ठिकाणी हे निकाल आता हाती लागलेत. प्रारंभिक आकडेवारीनुसार भारतीय जनता पक्षाने म्हणजेच भाजपने चांगली कामगिरी दर्शवली आहे. बीड नगरपालिकेतील 6 नगरसेवकांच्या जाहीर झालेल्या निकालामध्ये भाजपचे 2 उमेदवार विजयी झालेत. याच ठिकाणी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे 2 आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे 2 उमेदवार हे विजयी झालेत. एकूण 288 जागांपैकी महायुतीने 192 जागांचा टप्पा ओलांडलाय. तर महाविकास आघाडीला अद्याप 50 जागांचा आकडा हा पार करता आलेला नाहीये. अमरावतीच्या धामणगावातून भाजपच्या अर्चना अडसड आघाडीवर आहेत. शिरोळ नगरपालिकेत शिवशाहू यादव पॅनलच्या योगिता कांबळे यांनी विजय मिळवलाय. तर पक्षीय आकडेवारीत भाजप 110, शिवसेना 46, अजित पवार यांची राष्ट्रवादी 36, तर काँग्रेस यांनी 32 जागांवर, शिवसेना ठाकरे गटाने 8 आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी ही 8 जागांवर आहे. अनेक ठिकाणी भाजप कार्यकर्ते विजयाचा जल्लोष करतायत, तर सासवडमध्येही असेच चित्र दिसून आलंय. अलिबागमध्ये शेकापचे अक्षय नाईक हे आता विजयी झालेत.